रोजच्या जेवणाची चव वाढवण्यासाठी आपण अनेक प्रकारच्या चटण्या तयार करतो आणि चटणी म्हटली की पटकन असे तोंडाला पाणी येते आणि चटणीमुळे दोन घास आपण जास्तीचेच खातो. पण आपण अनेक प्रकारच्या चटण्या तयार करतो, पापडाची, शेंगदाण्याची, पण मी आज तुमच्यासाठी अत्यंत झणझणीत, टेस्टी आणि चविष्ट अशी ओल्या लसणाची चटणीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी खूपच कमी वेळामध्ये झटपट अशी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे 250 ग्रामसारखा लसण घेतलेला आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये हा लसण आपल्याला सहजपणे बाजारात अवेलेबल असतो. तर 250 ग्रामसारखा लसण मी हा घेऊन स्वच्छ व्यवस्थित असा साफ करून घेतलेला आहे आणि सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ज्या पद्धतीने आपण कांद्याची पात ही बारीक अशी कट करतो त्याच पद्धतीने ही लसणची पातही आपण कट करून घेणार आहोत. आणि थोडेसे मोठे लसण हे मसाल्यासाठी वेगळा काढून घेतलेला आहे. मी इथे कोणताही वेगळा लसणचा उपयोग केलेला नाही आहे. तर आता मी इथे मीडियम साईजचा 2 कांदे घेतलेले आहेत आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो हे लांबसर असे कापून घेतलेले आहेत. आणि आपण जी लसणाची पात कापली होती त्यातून 4 ते 5 हे मोठे मोठे लसण तेही आपण या वाटणमध्ये वाटून घेणार आहोत. तर आपण सर्वात अगोदर एका मिक्सरचा भांड्याचा उपयोग करूयात. तर अशा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वात अगोदर लांबसर असा स्लाइस करून घेतलेला कांदा घालून घेत आहे आणि त्याचबरोबर आपण जो लसणची पात कापली होती त्यातला लसणही यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता झाकण बंद करून मिक्सरला याची छान अशी बारीक पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. तर पाण्याचा वापर न करता मी ही व्यवस्थित अशी मिक्सरला कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि तुम्हाला मी ही पेस्ट चमच्याच्या साहाय्याने दाखवतही आहे. अशा पद्धतीने आपण ही पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता ही पेस्ट मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपण लांबसर स्लाइस करून घेतलेला टोमॅटोही या मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. आणि आता झाकण बंद करून ही टोमॅटोची पेस्ट आपण व्यवस्थित अशी फाईन अशी मिक्सरला फिरवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ही टोमॅटोची पेस्टही तयार करून घेतलेली आहे. तर यामध्ये मी कोणत्याही पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे, कारण कांदे आणि टमाट्याला पाणी सुटते. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई तापली की लगेचच आपण यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. तर तेलचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. आता तेल तापले की लगेचच आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि जिरे लालसर झाले की लगेचच त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं घालून घेणार आहोत. आता कढीपत्ताही छान असा कुरकुरीत फ्राय झाला की लगेचच आपण त्यामध्ये 1 छोटी चमची असा हिंग घालून घेऊयात आणि हिंग तेलात फ्राय झाला की लगेचच आपण जी कांद्याची पेस्ट तयार केलेली होती ती या तेलामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित आता चमच्याच्या साहाय्याने कांद्याचा कलर लालसर होईपर्यंत ही आपण फ्राय करून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता कांदा हा खूप छान मस्त असा ब्राऊन झालेला आहे आणि त्याचा पूर्ण कच्चापणाही गेलेला आहे. आता लगेचच आपण त्यामध्ये बारीक टमॅटोची पेस्ट केलेली होती तीही यात घालून घेणार आहोत आणि हीही पेस्ट आपण 2 ते 3 मिनिटापर्यंत तेलामध्ये व्यवस्थित अशी फ्राय करून घेणार आहोत. आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त अशी आपली ही पेस्टही तयार झालेली आहे. आता लगेचच मी इथे 1 चमचा कश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. तर कश्मीरी लाल मिरची घातल्यामुळे आपली चटणी खूपच छान लालसर अशी रंगाला तयार होते आणि दिसायलाही खूप अप्रतिम अशी दिसते. जर तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. आता लगेचच त्यामध्ये 2 चमचे धनेपूड, 1 चमचा हळद आणि 1 ते 2 चमचे मी इथे तिखट लाल मिरचीचा उपयोग केलेला आहे. तर मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. आता सर्व मसाला 2 ते 3 मिनिटापर्यंत तेलात आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मसाल्याने खूप छान असे तेलही सोडले आहे. आता लगेचच आपण जी लसणची पात कापून ठेवलेली होती ती 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि आता सर्व लसण आणि मसाला हा चमच्याच्या साहाय्याने 2 ते 3 मिनिटापर्यंत एकजीव करून घेणार आहोत. आता मंद आचेवर लसण आणि मसाला हा थोडा वेळपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत आणि फ्राय झाला की लगेचच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लाससारखे पाणी घालून यामध्ये ॲड करून घेणार आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठही यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि व्यवस्थित आता सर्व चटणी एकजीव करून घेणार आहोत. आणि यामध्ये जास्त पाण्याचा उपयोग करायचा नाहीये, कमी पाण्यामध्ये ही चटणी खूप अप्रतिम अशी तयार होते. आता लगेचच आपण त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि मंद आचेवर ही चटणी 5 ते 10 मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून ही चटणी आपण चेक करणार आहोत.
तर 5 मिनटं झालेली आहेत आणि ही चटणी मी एकदा तुम्हाला दाखवतही आहे. तर खूप छान अशी उकळीही या चटणीला फुटलेली आहे. आता परत झाकण बंद करून ही चटणी आपण परत 5 मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला झाकण खोलूनही दाखवत आहे आणि झूमही करून दाखवत आहे. तर जबरदस्त अशी लालसर आणि खूप छान अशी चटणीला तेलही सुटलेली आहे आणि बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता लगेचच आपण यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी आणि त्याचबरोबर 1 चमचा मी इथे मॅगी मसाला घातलेला आहे. तर हा मसाला घातल्यामुळे चटणीची चव ही डबल होते आणि खायला खूपच अप्रतिम अशी तयार होते. मॅगी मसाल्याऐवजी तुम्ही इथे पावभाजीचाही मसाला यूज करू शकता. तर 2 ते 3 मिनिटापर्यंत छान अशी ही चटणी आपली ही उकळलेली आहे. आता गॅस बंद करूनही मी तुम्हाला दाखवत आहे. खूपच जबरदस्त यम्मी आणि अप्रतिम अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे आणि तुम्ही रंगही पाहू शकता. बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही चटणी तयार होते. तुम्ही अनेक प्रकारच्या चटण्या तयार केल्या असतील, पण अशा पद्धतीने ही चटणी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी जबरदस्त चविष्ट ही चटणी तयार होते आणि ज्यांनाही आवडत नाही तोही खूप आवडीने खाईल इतकी भन्नाट चवीला अप्रतिम ही चटणी तयार होते. तर मग तयार आहे आपली खूपच जबरदस्त झणझणीत आणि चमचमीत अशी ओल्या लसणापासून यम्मी अशी चटणीची रेसिपी. तर ही रेसिपी मी गरमागरम पोळीसोबत सर्व केलेली आहे आणि या चटणीसोबत रसरशीत निंबूही सर्व केलेला आहे आणि गरमागरम चटणीवर निंबू पिळून जर तुम्ही ही चटणी खाल तर खातच जाणार, इतकी जबरदस्त चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर मी तुम्हाला एक बाईट्स दाखवतही आहे. खूपच कमी वेळामध्ये ही चटणी झटपट अशी तयारही होते. तर मग आलं का तुमच्याही तोंडाला पाणी? मग आता बघताय काय, तुम्हीही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, ही रेसिपी तुम्ही गरमागरम बाजरीची भाकर, तांदळाची भाकर किंवा गरमागरम पराठ्यांसोबतही एन्जॉय करू शकता. लसणामुळे आपल्या शरीराला खूप प्रकारचे फायदे होतात, म्हणजे शरीरातील ब्लॉकेज खुलतो, त्याच पद्धतीने रक्ताचे दाबही कमी करतो. तर तुम्ही ही रेसिपी थंडीमध्ये नक्की ट्राय करा. आणि हो, भाजीलाही काही नसलं तरीही तुम्ही ही रेसिपी झटपट अशी तयार करू शकता. तर मग आहे ना खूप सोपी रेसिपी. तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.